राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वोत्कृष्ट कृषी राज्य म्हणून महाराष्ट्राची निवड, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळणार पुरस्कार. खासदार लंकेंचा शेतकऱ्यांसह जन आक्रोश, दूध दरवाढीसाठी गाई म्हशी बैलगाडीसह जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. शेतकऱ्यांनो विजेचा कृषी पंप विसरा, अर्जातून रकाना गायब, सौर यंत्रणेसाठी मिळेल अनुदान, वीज बिलाची चिंता नाही. उडीद मूग शेतकऱ्यांना करणार मालामाल, यंदा पावसामुळे उडीद मुगाच्या पेरण्या ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची एकशे अडतीस कोटींची भरपाई, योजनेत सहभाग घेतलेल्या शेतकऱ्यांना भरपाई मिळत आहे. जिल्ह्यातील दोन लाख साठ हजार शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाईपोटी एकशे सत्याहत्तर कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. विविध पिकांच्या नुकसानीसाठी ही भरपाई रक्कम देण्यात येणार आहे. त्यामुळे पीक विमा योजनेतील जिल्ह्यातील तीन लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मोठा फायदा झाल्याचे दिसून येत आहे. कांदा निर्यात बंदीची मोठी किंमत मोजावी लागली म्हणून काही करा पण निर्यात बंदी करू नका, अजितदादांची पियुष गोयल यांच्याकडे मागणी. नागपूर नव्हे तर आता पुणे गुन्हेगारीचे केंद्र, कायदा सुव्यवस्था, खासदार सुप्रिया सुळे यांचा आरोप, पालखी सोहळ्याचे केले स्वागत. आता ग्रामसभेतून निवडणार लाभार्थी, निकषांची पूर्तता आवश्यक, घरकुल हवंय तर ग्रामपंचायतीकडे करा अर्ज. देशी ज्वारीच्या भाकरीला आलाय श्रीमंती थाट, सेलू तालुक्यात ज्वारीचा पेरा अत्यल्प, भाव वाढले. कांदा खरेदीतील महासंघ अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले. कांदा खरेदी विभागाची नव्याने जबाबदारी घेतलेल्या कामना शर्मा राज्यातील खरेदी केंद्रावर जाऊन तपासणी करत आहेत. त्यामुळे गैरव्यवहार करणाऱ्या शेतकरी उत्पादक महासंघ व खरेदी केंद्रावरील संचालकांचे धाबे दणाणले आहेत. दुधाला तीस रुपये दर आणि पाच रुपयांच्या अनुदानावर शिक्कामोर्तब, मंत्री विखे पाटील यांची माहिती. दूध पावडरलाही तीस रुपयांचे मिळणार अनुदान. कांदा पातीला मिळतोय हंगामातील सर्वोच्च भाव, स्थानिक बाजारातच शेतकऱ्यांची विकण्याची पसंती. रब्बी हंगामातही विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना झटका, जिल्ह्यात केवळ चार कोटींचीच नुकसान भरपाई. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेस भरभरून प्रतिसाद, मात्र अंमलबजावणीत मंदगती, केंद्र व राज्य यंत्रणेत समन्वयाचा अभाव. सोने खरेदीसाठी कर्ज सुविधा उपलब्ध व्हावी, इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशनची मागणी, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आळंदीकर यांची माहिती. हिरडा उत्पादकांचा नुकसान भरपाईसाठी निर्धार, भर पावसात आंबेगावातील शेकडो शेतकऱ्यांनी घेतली प्रतिज्ञा, तीव्र आंदोलनाचा इशारा. पैठण तालुक्यातील एक हजार तीनशे अठरा लाभार्थ्यांना मिळणार साड्या, अंत्योदय योजनेअंतर्गत स्वस्त धान्य दुकानातून होणार वाटप. शेतकरी जन आक्रोश आंदोलन पेटणार, निलेश लंकेंच्या आंदोलनाचा तिसरा दिवस, महाविकास आघाडीचे बडे नेते देणार भेट. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.